महाराष्ट्रामध्ये वादळी पावसाची हजेरी, मान्सूनसाठी पोषक वातावरण निर्माण होत आहे. सध्या गुजरातवर असलेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि राजस्थानच्या काही भागांमध्ये जोरदार वादळी पाऊस आणि काही ठिकाणी गारपीट झाली आहे. बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला आणि अरबी समुद्रात हवामानात बदल होत असून हे बदल भारतीय मान्सूनसाठी अनुकूल ठरत आहेत. उपग्रहीय चित्रानुसार चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये रात्री पावसाळी स्थिती होती. तसेच पुणे, अहमदनगर, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जळगाव आणि धुळे जिल्ह्यांच्या काही भागांमध्येही पावसासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण झाली होती. काल पालघर, ठाणे, कल्याण, नवी मुंबई आणि मुंबईमध्येही वादळी पाऊस झाला. बंगालच्या उपसागराच्या आणि अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला विकसित होत असलेले पावसाळी वातावरण भविष्यातील मान्सूनसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. मागील 24 तासांमध्ये विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात पावसाची नोंद झाली असून सोलापूर जिल्ह्याच्या काही तालुक्यांमध्येही पाऊस झाला आहे. सध्या गुजरातवर अजूनही मेघगर्जनेसह पावसाची स्थिती असून तेलंगणा आणि आंध्र प्रदेशच्या काही भागांतही मेघगर्जनेची शक्यता आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात वातावरण सातत्याने बदलत आहे. उष्णतेच्या लाटेबद्दल बोलायचे झाल्यास सध्या महाराष्ट्रातील उष्णतेची लाट कमी झाली असून अनेक ठिकाणी बर्फवृष्टी, गारपीट झाली आहे. ही दिलासादायक स्थिती अंदाजे 11, 12, 13, 14 आणि मे 15पर्यंत कायम राहण्याची शक्यता आहे. मात्र मे 16पासून तापमान पुन्हा 40 अंश सेल्सिअसच्या पुढे जाण्याची शक्यता. आज 7 मे रोजी गुजरात आणि विदर्भात पावसाळी परिस्थिती अपेक्षित आहे. 8 मे रोजी उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकणात पावसाची शक्यता कायम आहे. 9 मे रोजी उत्तर कोकणात पावसाळी वातावरण राहील. मे 10 रोजी महाराष्ट्रात स्थानिक पातळीवर हवामान बदलू शकते. मे 11 रोजी मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रात स्थानिक वातावरणाचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. मे 12 रोजीही हा प्रभाव कायम राहण्याचा अंदाज JFS मॉडेलने व्यक्त केला आहे. मे 13 रोजी महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता आहे. मे 14 पासून पावसाचे प्रमाण थोडे कमी होईल आणि मे 15 रोजी महाराष्ट्रात वातावरण शांत राहील. मे 16 रोजी पश्चिम महाराष्ट्रात पुन्हा पावसाचे वातावरण वाढू शकते. दरम्यान अंदमान आणि निकोबार बेटांच्या परिसरात मान्सूनसाठी पोषक परिस्थिती निर्माण होत आहे. अंदाजानुसार मे 21 पर्यंत मान्सून अंदमानमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. दोन्ही समुद्रांमधील अनुकूल वातावरणामुळे मान्सूनच्या पुढील वाटचालीसही चांगली मदत मिळेल. राज्यात मान्सूनपूर्व पावसासाठी पोषक स्थिती असून मे 21 पर्यंत महाराष्ट्राच्या बऱ्याच भागांमध्ये मान्सूनपूर्व पाऊस अपेक्षित आहे. यामध्ये दक्षिण कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाचे प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. मे 19 रोजी दोन्ही समुद्रांच्या बहुतांश भागांत पावसाचे वातावरण राहील आणि मे 20 रोजी पावसाळी वातावरण आणखी पसरेल. मे 21 पर्यंत दोन्ही समुद्रांमध्ये वातावरण अत्यंत चांगले होण्याची शक्यता आहे. मे 15 पर्यंतच्या अंदाजानुसार संपूर्ण उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण, मराठवाड्याचा मोठा भाग आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. हा अंदाज मे 21 पर्यंत वाढवल्यास दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या दक्षिणी भागापर्यंत पावसाचा प्रभाव अधिक वाढण्याची शक्यता आहे. आज मुख्यत्वे करून नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, मुंबई, पालघर, नवी मुंबई परिसरात पावसाचा अंदाज आहे.
छत्रपती संभाजीनगर, अकोला, बुलढाणा येथेही थोडेफार वातावरण तयार होऊ शकते. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातील वातावरणाचा प्रभाव उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, नाशिक जिल्हा आणि उत्तर कोकणात, पालघर भागात 8 मे रोजी जाणवेल. 9 मे रोजी सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर पावसाळी परिस्थिती असू शकते. मे 11पासून महाराष्ट्रात स्थानिक वातावरण तयार होईल आणि गुजरातवरील प्रभाव कमी होईल. यामुळे काही भागांमध्ये वादळी पाऊस आणि गारपीट होण्याची शक्यता आहे. विशेषतः बीड, लातूर, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा आणि विदर्भाच्या काही भागांत. मे 12 रोजी महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव अधिक वाढण्याची शक्यता असून यामध्ये पश्चिम विदर्भ, मराठवाडा, संपूर्ण मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही भागांत वादळी गारपिटीची शक्यता कायम आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात मे 13 रोजी पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. सोलापूर, लातूर, सांगली, कोल्हापूर या भागांमध्ये मे 13 रोजी पावसाचं प्रमाण चांगले राहील. मे 14 रोजी अहमदनगर, बीड, लातूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, धाराशिव, परभणी, नांदेड या भागांमध्ये जोरदार पाऊस अपेक्षित आहे. मे 15 रोजीही बीड, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये जोरदार पावसाळी परिस्थिती राहील. मे 16 रोजी अहमदनगरचा दक्षिण भाग, दक्षिण बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये जोरदार पावसाची शक्यता असून याचा प्रभाव रात्री उशिरापर्यंत सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये जाणवेल. रात्री उशिरापर्यंत मे 16 रोजी नाशिक पूर्व, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, सोलापूर, पुणे, सातारा या भागांतही पावसाचा प्रभाव राहील. अनेकदा मान्सूनपूर्व पाऊस जास्त झाल्यास त्याचा मान्सूनवर परिणाम होतो अशी शंका व्यक्त केली जाते. मात्र सध्या सूर्यप्रकाशाचा कालावधी मोठा असल्यामुळे या मान्सूनपूर्व पावसाचा मान्सूनवर कोणताही नकारात्मक परिणाम होणार नाही, कारण आता मान्सून अगदी जवळ येऊन ठेपला आहे.